नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण मस्त मसालेदार चटपटीत अशी ShimlaMirchichibhaji कशी करायची हे बघणार आहोत. हॉटेलच्या चवीचं जर जेवण जेवायची इच्छा झाली असेल तर ही चटपटीत मसालेदार भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग जास्तीचा वेळ न जोडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 ShimlaMirchi घेतलेली आहे. ShimlaMirchi आपल्याला धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि त्यानंतरच आपल्याला सुरीने हे कापून घ्यायचे आहेत. ShimlaMirchi इथे मी उभ्या पद्धतीने कापलेत बघा, उभ्या स्लाइसमध्ये आपण ही कापून घेणार आहोत. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही याचे चौकोनी तुकडेसुद्धा करू शकता, पण ShimlaMirchi कापण्याची आज मी थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे, त्यामुळे तयार झाल्यावरती भाजी दिसायला मात्र छान दिसते, म्हणून मी उभ्या स्लाइसमध्ये ते कापून घेतलेली आहे. आपण जी भाजी तयार करणार आहोत ती 4 जणांना पुरेल इतकी भाजी आपण तयार करणार आहोत. तर ShimlaMirchi आपली इथे कापून झालेली आहे. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती ShimlaMirchi आपली घालायची आहे आणि 2-3 मिनटे ह्याला परतून घ्यायची आहे. हलकीशी 2-3 मिनटं आपण ह्याला परतली ना की भाजीसुद्धा तयार करताना ही पटकन शिजल्या जाते. पण ShimlaMirchi शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही जर फ्राय केलं ना तर ती चवीलासुद्धा छान लागते. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा छान परतून घ्यायचे. तर भाजी आपली इथे छान परतून झाली आहे, काढून घ्यायची आपल्याला. त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा 1 चमचा तेल घालायचं आहे आणि आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला थोडासा तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे, ते सुद्धा स्लाइस करून घेतले आहेत. मी सुकं खोबरं इथे वापरलेलं आहे. लसूण पाकळ्या वापरल्या आहेत 2, त्यानंतर 4 काजू वापरले आहेत. हे आपल्याला सगळं तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. तर इथे मी आधी शेंगदाणे परतून घेणार आहे तेलामध्ये थोडेसे 2 ते 3 मिनिटे शेंगदाणे परतल्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे, म्हणजेच आपला मसाला करपणार नाही आणि करपट वाससुद्धा येणार नाही. तर याला 2 मिनिटं आपण छान परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि शेंगदाणे परतल्यानंतर यामध्ये इथे मी एक मोठा साईजचा टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे, तोही आपल्याला एखादा मिनिट परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला आता बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण साहित्य आपल्याला थंड करून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना अगदी थोडासा पाण्याचा वापर केलात ना तरीही चालेल. आता त्यानंतर इथे मी छान मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण त्याच कढईमध्ये भाजी घालून घेऊया. पुन्हा आपण 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये इथे मी 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि इथे 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे. तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. जिरं छान फुलल्यानंतर इथे मी 2 कांदे उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत, ते आपल्याला घालायचे आहेत आणि लो फ्लेमवरतीच कांदा गुलाबी रंगावरती होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे.
आता आपला कांदासुद्धा इथे झालेला आहे आणि जो आपण वाटलेला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी न घालताच आपण या मसाल्याला छान परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतल्यानंतर आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. 2 चमच इतकंच मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. मसाला छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला छान शिजला गेला तर भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आता आपण या ठिकाणी एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे दही. दही घातल्यामुळे भाजीची चव हॉटेलच्या भाजीची चवीसारखी लागते. दही घालताना ते आंबट नसावं, अगदी ताजं दही आपल्याला इथे वापरायचं आहे. गॅस बंद करून आपल्याला कढईमध्ये दही घालायचं आहे. त्यामुळे दही घातल्यामुळे आपली भाजी ही फाटत नाही. आणि नंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून झाल्यावरतीच गॅस लावायचा आहे. नाहीतर काय होतं की कित्येक वेळा आपण दही घालतो आणि भाजीही फाटल्या जाते, तर असं होणार नाही अजिबात. त्यामुळे गॅस बंद करूनच आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, त्याचबरोबर आपल्याला धना पावडर घालायची आहे. इथे मी लाल तिखट आणि काश्मीरी मसालासुद्धा याच्यामध्ये वापरलेला आहे. काश्मीरी मसाल्यामुळे कलर भाजीला खूप छान येतो. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याचा कलरसुद्धा बघा तुम्ही पाहू शकता, बघा मस्त आलेला आहे बघा. आता पुन्हा छान मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हा मसाला आपला पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि मसालासुद्धा आपला आता छान शिजला गेलेला आहे. तरीसुद्धा याच्यावरती मस्त आलेलं आहे बघा. तेलाचा तवंग जो असतो ना तो सुद्धा छान सुटलेला आहे बघा. म्हणजेच आपला मसाला हा छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ShimlaMirchi घालायची आहे, जी आपण 2-3 मिनटं आधीच फ्राय करून घेतली होती बघा, परतून घेतली होती. त्यामुळे आता शिजण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. आणि पुन्हा छान मिक्स करून यालासुद्धा आता आपण 3 ते 4 मिनटं पुन्हा शिजवून घ्यायची आहे. भाजीसुद्धा आपली मस्त एकदम तयार झालेली आहे. बघता क्षणीच आपल्याला तोंडाला पाणी सुटेल अशीच भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बघा, भाजी आपली आता इथे खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. ही भाजी जास्त घट्ट करायची नाही, थोडीशी रसादार ठेवायची आहे. थोडीशी पातळ ठेवल्यामुळे आपण नानबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो आणि खाण्यासाठी खरंच खूप भन्नाट लागते ही भाजी. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरी कोणी खास पाहुणे येणार असतील तेव्हासुद्धा ही तुम्ही भाजी करू शकता. इतकी ही भन्नाट आणि चवीला अप्रतिम लागते.
भाजी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला चटपटीत अशी मसालेदार ShimlaMirchibhaji कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.